तेराशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदाशे पंचवीस सर्व तेराशे तेराशे पाच तेरा दहा पंधरा तेरा पंचवीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ

तेरा साठ तेरा साठ तेराशे पासष्ट तेरा सत्तर तेरा ऐंशी तेराशे ऐंशी लगे होत अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंचाळीस बाराशे बाराशे पाच बाराशे दहा बारा पंधरा बारावीस बारावीस बाराशे वीस अकराशे उमसाई पन्नास अकराशे अकरा पाचश पंचाहत्तर बाराशे बारा पंधरा बारा बाराशे अकराशे बाराशे बारा दहा पंधरा वीस पंचवीस बाराशे पंचतीस बारा पस्तीस बाराशे पंचाळीस बारा पंचाळीस बाराशे पंचवीस साठ अकरा साठ अकरा साठ सर्वज्ञ अकराशे पाच अकरा अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ पासठ अकरा सत्तर बाराशे बाराशे पाच बाराशे पाच बाराशे पाच मिलर बाराशे चिंतामणी त्या दिवशी कसं निघा एका पाच एका पंधराशे अकराशे अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न एम एस बारा बाराशे पन्नास बारा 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 पंचाहत्तर बाराशे पंचाहत्तर जेव्हा एक कारशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस अकराशे अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ बाराशे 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 जवळ पन्नास पंचावन्न अकराशे अकराशे पा अकरा पंच्याऐंशी अकराशे पंच्याऐंशी देवाचा देय अकरा पन्नास पंचावन्न अकरा पंचावन्न अकराशे साठ अकरा पासष्ट अकरा अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर अल्पिया बाराशे बारा पन्नास बारा पंचावन्न बारा पंचावन्न बाराठ बारा सत्तर बाराशी पंच्याऐंशी बारा नव्वद तेराशे तेराशे पाच तेरा दहा पंधरा तेरावीस पंचवीस तेरा तीस तेराशे तीस अकरा पंचवीस अकराशे तीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा पन्नास पंचावन्न पासष्ट अकरा सत्तर

तीस लकी नऊशे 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 पाच नऊशे दहा एक हजार एगार पाच दहा पंधरा एकास पंचाळीस एका पंचावन्न एका पंचावन्न एका पंचावन्न एक हजार पाच पन्नास एगार पन्नास एक हजार पन्नास लखी अकराशे अकराशे पाचशे दहा अकरा पंधरा वीस अकरा पंचवीस तीस अकरा पस्तीस अकरा पस्तीस अकरा पस्तीस अकराशे पस्तीस सत्तर एवढा सत्तरश सातशे सातशे पाच सातशे पंधरावीस सातशे पंचवीस तीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातशे ऐंशी पाचशे पंच्याऐंशी आठशे आठशे पाच आठशे पाच आठशे पाच हरिओ పస్చ బ పారా వీసా బారాపన్ బారాశీ బారా పంచావ్ బారా బా పంచాశ పౌస नऊशे पाचशे पाच एका अकराशे अकराशे पाच अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचा अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद पंच्याण्णव बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारावीस बारा पंचवीस बारा तीस पस्तीस बाराशे पस्तीस लाखी तीस पस्तीस अकराशे ऐंशी अकरा पंच्याऐंशी बाराशे लागार पन्नास पंचावन्न एका साठ एग पासष्ट एका सत्तर पंच्याहत्तर पंचाहत्तर एका पंचाहत्तर ओम तेराशे तेराशे पाच तेरा बार तेरा दहा तेरा पंधरा तेरावीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेराचाळीस तेराचाळीस पाऊस दहा पंधरा नऊशे नऊशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस नऊशे पंचाळीस नव्वन एकच सर एका पाच एका दहा पंधरा पंचवीस एकास तीस पस्तीस चाळीस पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एगार पासष्ट एका सत्तर एका पंचाहत्तर एका ऐंशी एका पंचाळीशी एका नव्वद एका नव्वद लखी

बारबंदवालमसठ बारसहत्तर पंचहत्तर बाराइंशी पंचायशी बाराशे पंचयशी आयोष बाराशे बारा पंच्याहत्तर बारा पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर साडे एका सातशे आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नऊ पंच्या नऊशे दहा नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंच्याहत्तर नऊ नऊ पंच्याऐंशी नऊ नऊ एक हजार पाच एका दहा पंधरा एका वीस एका पंचवीस तीस एकास मिलन पन्नास पंचावन्न एका पासष्ट एका सत्तर पंच्याहत्तर एगार ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद पंच्याण्णव अठरा अकराशे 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 पाच एवढं पंधरावीस पंचाळीस सत्तेस पस्तीस अशा पंचाळीस पन्नास पंचावन्न पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सत्याऐंशी पंच्याऐंशी सातशे आठशे आठशे पाचशे आठशे दहा पंधरा पंचवीस आठशे तीस पस्तीस अठ्याऐंशी पंचाळीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव नऊशे पाचशे दहा पंधरा वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस चाळीस पंचाळीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊ सत्तर नव्याऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊशे नव्वद पंच्याण्णव एक हजार एक हजार एक हजार चिंदावन अठराशे अकरा पंचावन्न साठ अकरा अकराशे ऐंशी बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बाराशे वीस बाराशे वीस बाराशे वीस आठशे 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 पाच आठशे आठशे दहा आठशे पंधरा आठशे आठशे वीस आठशे पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे चाळीस आठशे आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ आठशे आठशे सत्तर आठशे आठशे ऐंशी आठशे ऐंशी आठशे ऐंशी चिंतावन चारशे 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 पाच चारशे पंधरा वीस पंचवीस चारशे पाचशे पाचशे पाच पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाच पंच्याहत्तर सहाशे सहाशे पाच सहा दहा सहा पंधरा सव्वीस सहा पंचवीस तीस सहा पस्तीस सहा चाळीस सहाशे पन्नास सहा पंचावन्न सहाशे साठ चहाठ सहा सत्तर सहा सत्तर सहा पंच्याहत्तर चहाऐंशी सहा पंच्याऐंशी सहाव्वद सहा नव्वद सहाशे नव्वद एवढ सहाशे पाच सातशे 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 पन्नास सातशे पंचाळीस आठशे आठशे साठ नऊशे नऊशे पाच चौदा पंधरा नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ नऊशे एक हजार पन्नास अकराशे अकराशे पाच अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ पासष्ट अकरा दोन अकरा पंच्याहत्तर अकराशे पंच्याहत्तर सर्व ते पंचावन्ने अकराशे पंचा अकराशे पन्नास अकराशे पन्नास जय मध्ये पाचशे पाचशे पाचसा सहाशे पाच पंधरा सातशे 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 पाच सातशे पंचावन्न सातशे साठ पाच सत्तर सात पंच्याऐंशी सातशे नव्वद पंच्याण्णव सातशे आठशे आठशे नऊशे पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे पंचावन्न नऊशे साठ सत्तर पंच्याहत्तर एका पाच पंचवीस पस्तीस पंचाळीस पन्नास पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर एगारऐंशी पंच्याऐंशी एगार नव्वद एगार पंच्याण्ण एगार पंचाण्णव एगार पंचान्न अकराशे अकराशे अकराशे